ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन सायलीमध्ये हळूहळू प्रेम बहरत असल्याच्या सिक्वेन्स चालू आहे. साक्षी आणि प्रियाने अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य पूर्ण आजीसमोर सांगितल्याने सुभेदारांच्या घरात प्रचंड गोंधळ निर्माण होतो. सायली देवीसमोर शपथ घेऊन आमचं लग्न खरंय असं पूर्णाजीला सांगते. त्यामुळे प्रियाचा डाव पुन्हा एकदा फसतो आणि अर्जुन सायली दोघेही सुटकेचा निश्वास सोडतात. पण प्रत्यक्षात मात्र आता दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल प्रचंड प्रेम निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य केवळ चैतन्य आणि कुसुम या दोनच व्यक्तींना माहीत असतं. इतर कोणालाही त्यांच्यात झालेल्या कराराबद्दल कल्पना नसते. अशा परिस्थितीत प्रियाला ही मोठी गोष्ट कशी काय समजली याचा विचार अर्जुन करत असतो. अखेर चैतन्य साक्षीसमोर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य मी उघड केलं याची कबुली देतो. यावर अर्जुनचा राग अनावर होतो. एकीकडे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा गोंधळ सुरू असतानाच दुसरीकडे मालिकेत सायलीच्या कुसुमताईची एंट्री होणार आहे. ठरलं तर मग मालिकेत आता पुन्हा एकदा कुसुमची एंट्री होणार आहे. आश्रमापासून कुसुम आणि सायलीची एकमेकींशी घट्ट मैत्री असते. लाडक्या मैत्रिणीला अनेक दिवसानंतर पाहिल्यावर सायली आपलं मन मोकळं करणार आहे. ठरलं तर मग मालिकेचे चाहते ज्या क्षणाची प्रचंड आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आला आहे. सायली कुसुमसमोर आपल्या प्रेमाची कबुली देणार आहे. अर्जुन सरांच्या मी नकळत प्रेमात पडले, पण त्यांच्या मनात असं काहीच नाही असं कुसुमला सांगत सायली प्रचंड रडते. तर दुसरीकडे सायलीचा फोटो मोबाईलमध्ये पाहून माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुम्हाला मला बायको म्हणून मिरवायचं होतं सायली, पण तुमच्या मनात या भावना नाहीत असा विचार करून अर्जुनला देखील अश्रू अनावर होतात. आता ह्या नव्या गैरसमजामुळे अर्जुन सायलीच्या नात्यावर काय परिणाम होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.